नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. मूर्तीजापूरमध्ये जन सुरक्षा कायद्याच्या विरोधात शिवसेनेचे तीव्र आंदोलन. मूर्तीजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक सप्टेंबर अकरा दोन हजार पंचवीस. जनविरोधी आणि लोकशाही हक्कांवर गदा आणणाऱ्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज मूर्तिजापूर शहर आणि तालुक्यात जोरदार आंदोलन केले. तालुक्यातील शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत सरकारच्या या कायद्याचा तीव्र निषेध केला. यावेळी तालुका प्रमुख गजानन चौधरी यांनी या कायद्याचे दुष्परिणाम स्पष्ट करत तो तात्काळ रद्द करण्याची जोरदार मागणी केली. सरकारने हा कायदा मागे न घेतल्यास संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने व तालुका प्रमुख म्हणून मी गजानन पाटील चौधरी, मूर्तिजापूर, जनसुरक्षा जो कायदा या सरकारने लागू केला या निषेधार्थ आम्ही आज निषेध करत आहे व सर्व वासियांना कळविण्यात येते की आज हा जाहीरपणे पूर्ण राज्यव्यापी हे प्रत्येक ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात जन जन आक्रोशन जे आहे, जन आक्रोशन म्हटल्यापेक्षा राज्यव्यापी राज्यव्यापी जे आज जे आंदोलन ठेवलेलं आहे, वरून जे आम्हाला पक्षाचा आदेश आला आहे त्या हिशोबाने आणि त्या अनुषंगाने आज निषेध करत आहे. तर हा कायदा या सरकारने रद्द करावा एवढीच आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमचे शहराचे शहर प्रमुख विनायक भाऊ बोलतील.
छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे राज्यव्यापी आंदोलन जनविरोधी, घटनाविरोधी सुरक्षा कायदा रद्द करा या मागणी या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन उद्धवजी पक्षप्रमुख यांच्या आदेशानुसार ते पूर्ण महाराष्ट्रावर, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राबवत आहे. हा हा कायदा रद्द करायचा. शासनाने या तालुक्यामध्ये आठ ते दहा शेतकऱ्यांनी, तरुण शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, ढगफुटी ढगफुटी झाली.
अनेक शेती खरडून गेली. ते सर्व बाजूला सारून ते सर्वे केला नाही, त्याचा मोबदला शेतकऱ्याला काही नाही. आणि हे काय हे कायद्याची अंमलबजावणी करून आली म्हणून आम्ही कळकळीची विनंती अशी करतो शासनाला का हे जे कायदे आहे हा हा कायदा राज्यव्यापी कायदा आपण रद्द करावा अशी आमची शासनाला विनंती आहे.
या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत तिवारी, शहरप्रमुख विनायक गुल्हाने, छबिले पाटील, मुन्ना नाईक नवरे, बंडू पाटील लाडे, विलास देशमुख सर्कल प्रमुख, उपतालुका प्रमुख अमर ठाकरे, अमोल तांबडे, बाळासाहेब खांडेकर, निलेश आडळकर, बच्चूभाऊ देशमुख, मनोज गायकवाड, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष अरविंद तायडे आणि भीमराव गावंडे, किशोर राऊत, विनोद महल्ले, अक्षय जगदेव छबिले, नुरुखा भाई यांच्यासह शहर आणि तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कायद्यामुळे सामान्य जनतेचे अधिकार हिरावले जातील आणि लोकशाही मूल्यांना धोका निर्माण होईल, असे मत यावेळी गजानन चौधरी यांनी व्यक्त केले.
है ये तो अभी सिर्फ झलक है, अभी तो बाकी और बहुत बड़ा काम करना है. काय तर आम्ही आजच्या माध्यमातून सरकारला चेतावणी सांगतो की तुम्ही आता वटणीवर आले तर ठीक, नाही तर याच्या पुढे शिवसेना स्टाईल हे आंदोलन करण्यात येईल आणि शिवसेना स्टाईल कशी असते ह्या सरकारला चांगल्या प्रकारे माहित आहे. आज आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत, पण शहर प्रमुख, तालुका प्रमुख गजाननभाऊ चौधरी, आपले शिक्षक सेनेचे तालुका प्रमुख मसाय, आमचे सगळे बंडू पाटील लांडे उपतालुका प्रमुख, हे सगळे जे पदाधिकारी आहेत, बाळासाहेब खांडेकर, आमचे माजी तालुका प्रमुख छबिले पाटील, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. आमचा मनोज गायकवाड, आमचा हा शिवसोका, काय नाव त्याचं, निलेश. तर आता तर आम्ही भले पाच कोटी दिसत असलो, ज्याप्रमाणे शिवसेना शिव छत्रपती शिवरायांचे मुठभरच मावळे होते, परंतु लाखोच्या सैनिक मोगलाच्या सैन्याला आम्ही सौख्य बळ करून सोडलं. तेच छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये, तेच बाळासाहेब हिंदू सम्राट शिवसेना प्रमुखांच्या बाळासाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही या सरकारला वटण्यावर आल्याशिवाय थांबणार नाही. आणि हा कायदा ह्या सरकारने ताबडतोब रद्द केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आंदोलनातून सरकारने तातडीने जनतेची मागणी लक्षात घेऊन हा कायदा मागे घ्यावा, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.